आज बऱ्यापैकी थंडी आहे आणि वा छान चालायचंय, पुढे जायचंय. हा छान आहे, सूर्योदय येत आहेत. वा वा, आजचा दिवस एकदम छान जाणार आहे. आणि आज आपण 25 किलोमीटर करायचं. दर्शन चालेल ना?
हो.
वा मस्त. सूर्य आहे आपल्या साक्षीला. नमस्कार सूर्यनारायणा. मस्तपैकी थंडी आहे ना थोडंफार, म्हणून हे घातलंय. हे बघ, प्रत्येक गोष्टीचा काळजी घेणं आवश्यकच आहे, हो की नाही? कारण आपल्याला बरंच मिशन पूर्ण करायचं आहे ना, मग उगाच हे नाही करायचं, कारण नसतं. बरंच चालून थकलोय मस्तपैकी. आता चहा घेऊया.
आज आम्ही दिंडोरीला आहे, थांबलेलो नाश्ता करायला. आज आम्हाला पाणी भेटलंय बघा.
शाळा आहे काय इथे जवळ?
नाही, डायरेक्ट
किती लांब आहे?
तरी एखादा अर्धा अर्धा.
हा, इथे जवळ काहीतरी. दर्शन ठरवलं होतं आज सकाळी, आज या दिवसभरामध्ये 25 किलोमीटर चालायचं म्हणून ठरलं होतं, पण सगळं वेगळंच झालंय. 2 शाळा करण्याचा प्रयत्न केला, दोन्ही शाळांमध्ये थोडंफार अपयश आलं असं म्हणायला हरकत नाही, पण प्रयत्न केले आपण, ओके. दोन्हीकडे एक 2-2 तास, एक दोन्ही शाळेमध्ये 2-2 तास गेले, पण त्यामुळे चालणंही झालं नाही आणि शाळाही झाली नाही. शेवटच्या घटकेपर्यंत मी प्रयत्न करत होतो, पण नाही झालं. चलताय म्हणून मग शेवटी मी मुक्काम करण्याचं ठरवलं. अरे पण आज एक मात्र छान झालं. तुम्हाला सांग, सगळीकडे ते टॅमॅटो, कुठे ऊस, कुठे काय विचारू नको. आणि शिवाय ते देवदर्शन झालं, हनुमानाचं चांगलं मंदिर होतं. आणि शिवाय ते यशवंत, शहीद झालेला यशवंत, त्या तिथे मी नमन केलं. या दोन्ही गोष्टी छान झाल्या, बाकी काही नाही. आज दिवस छान गेला म्हणायचं, कधी वाईट म्हणायचं नाही, पॉझिटिव्ह आपण विचार करायचा. उद्या पुन्हा नव्या दमाने, नव्या जोशाने चालायचं, ओके नाही?